नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे कारलं. तर इथं मी कारली स्वच्छ चिरवून धुवून घेतलेले आहेत. आता इथं कढई ठेवली, कढईमध्ये दोन चमचे तेल ओतून घेतलंय. आता याच्यामध्ये जिरं टाकून घेते. आता जिरे तडतडले, हा बारीक चिरून घेतलेला लसूण हा टाकून घेते. आता लसूण चांगला तांबूस भाजून घेतला मी. आता याच्यामध्ये कांदा टाकून घेते. आता कांदा पण गुलाबी रंगापर्यंत मी भाजून घेतला. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता टाकून घेते. आता हा परतून घेते कढीपत्ता पण. आता इथं थोडीशी हळद टाकून घेते. आणि हे कारले आता हे परतून घेते दोन मिनिटं. आता याच्यात मीठ टाकून घेते. आता मीठ सगळीकडे मिक्स करून घेतलं. आता याच्यात झाकण झाकून ठेवते. बारीक गॅसवरती कारलं वाफेवर शिजवून घेते. कारल्याला वाफ बसते तोपर्यंत ह्याच्यात बघा मी अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा तीळ घेतलेला आहे. हे मिक्सरला मी बारीक करून घेते. हे बघा दहा मिनिटं मी बारीक गॅसवरती वाफवून घेतलेला आहे. याला दोन वेळा मी दोन ते तीन वेळा असं परतून घेतलंय. हे बघा किती छान वापरलं गेलंय, बिलकुल ही पाण्याचा थेंब नाही अजिबात कारल्यामध्ये. नुसतं बारीक गॅसवरती वापरून घेतलंय. हे बघा किती मऊ शिजलंय. आता मला मागाशी सांगितलं त्याप्रमाणे हा मसाला बारीक करून घेतलाय, टाकते, त्याच्यामुळे कारलं जरा कडू लागणार नाही. थोडासा गरम मसाला आणि हा घरचा मसाला. आता हे मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय.
आता दोन मिनटं वाफवून घेते मसाल्याबरोबर. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपलं कारलं तयार. झटपट तसं कारलं, वाफेवरचं कारलं. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.